महाराष्ट्राच्या कणाकणातून फुलवून कमळाला, जनकल्याणासाठी आपला नेता हा झटला. हात दिला मदतीचा, मार्ग नवा प्रगतीचा.
हात दिला मदतीचा, मार्ग नवा प्रगतीचा.
जय घोष घुमतो मुखामुखातून ज्यांचा दिवस राती, त्या गिरीश महाजन भाऊंची ख्याती.
संकट मोचक आमच्यासाठी.
हा गिरीश महाजन भाऊंची ख्याती.
संकट मोचक आमच्यासाठी.
पाकिस्तानने जे आपली कुरापत काढली होती, आपल्या सैनिकांनी अगदी चोख प्रत्युत्तर त्यांना दिलं. या युद्धाच्या परिस्थितीमध्ये सगळे भारतीय एकवटले होते आणि पूर्णचे पूर्ण भारतीय, तो कुठल्या पक्षाचा होता, कुठल्या जातीचा होता, धर्माचा होता हे न बघता सगळ्यांनी भारतीय सेनेला साथ दिली, भारतीय सेनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आणि देशाच्या पंतप्रधानांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले की तुम्ही जो काही निर्णय घ्याल आम्ही भारतीय म्हणून तुमच्या सोबत आहोत. त्याचाच हा परिणाम होता की देशामध्ये जर कणखर नेतृत्व असलं तर कसे डिसिजन घेतले जातात त्याची एक झलक होती की जी कुरापत आपली काढली, निष्पाप माणसं ज्यांना त्यांच्या पत्नीच्या समोर गोळ्या घालण्यात आल्या, म्हणजे त्या भगिनीचा सिंदूर तिच्या समोर पुसण्यात आला आणि एक मोठं ऑपरेशन झालं, ऑपरेशन सिंदूर, ज्याचा आपल्या सैनिकांनी बदला म्हणण्यापेक्षा आपल्या महिला भगिनी काय करू शकता हे दाखवण्याचा प्रयत्न केला. या ऑपरेशनच्या ज्या लीड करणाऱ्या होत्या त्या महिला भगिनी होत्या. जे ऑपरेशन जे आपल्या देशाने बनवलं, सैनिकामधल्या ऑपरेशन सिंदूर जे बनवलं त्याला लीड करणाऱ्या ज्या होत्या त्या दोन्ही महिला सैनिक होत्या की ज्यांनी या ऑपरेशनला पुढे नेलं आणि सक्सेस करून दाखवलं. म्हणजे महिला कुठल्याही क्षेत्रात कमी नाहीये. तिकडनं आपल्याला निरोप देण्यात आला, या महिलांना सांगण्यात आलं की आम्ही तुमच्या पतीला मारतोय, तुम्ही जाऊन मोदीला सांगा. पण आता या शूरवीर भगिनी या तशा घाबरल्या नाही. या शूरवीर भगिनी ज्या सैन्यामध्ये होत्या त्यांनी तिथे जाऊन बदला घेतला की तुम्ही आमच्या भगिनीचा सिंदूर का मिटवता, आम्ही तिथे येऊन तुमचं सगळं मिटवून दाखवू. अशा या कठीण परिस्थितीमध्ये खरं तर आपल्या देशवासियांचं कौतुक करायला पाहिजे की आपण असं किती भांडत असलो, काही करत असलो, आपले इलेक्शन येतात, वेगवेगळे पक्ष असतात, परंतु जेव्हा अशा देशावर संकट येतं तेव्हा आपण सगळा पक्षपात सगळं काही विसरतो आणि आपण सगळे एक होऊन भारत म्हणून भारतीय सेनेच्या पाठीमागे उभे राहतो. तो दाखवण्याचा प्रयत्न होता आपला आज की भारतीय सेनेच्या पाठीमागे आम्ही भारतीय म्हणून सगळे उभे आहोत. मग याच्यात कुठल्या पक्षाचा विषय नव्हता.
आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून एकत्र आलो. आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांना निरोप दिलेला होता आणि मला आनंद आहे की कोणीही मनामध्ये असं म्हणजे काही किंचित द्वेष न ठेवता किंवा काही गुन्हा धुणं न ठेवता सगळ्या पक्षाची लोक याच्यात सामील झालेली आहे. सगळ्यांनी देशाविषयी प्रेम व्यक्त केलेलं आहे आणि आपली ही रॅली ती तिरंग्याच्या सन्मानाची रॅली होती. जे सैनिकांनी आपल्या या युद्धामध्ये सहभाग घेतला त्याच्या सन्मानार्थ ही रॅली होती आणि या रॅलीला आपण सगळ्यांनी भरभरून जो सहभाग दिला त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो.
जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.